आपण पाहतोय वैभव 11 वरपेवाडी आयोजित आई जन्नाई देवी चषक 2025चं भव्य दिव्य पहिलं नाही तर तिसरं महापर्व. आणि तिसरं महापर्वामध्ये आपण जर का पाहिलं तर आजचा दिवस अगदी यशस्वी आपल्याला पाहायला मिळतोय आणि यशस्वी दिवस कुठेतरी संपन्न होत असताना आजच्या दिवसातील इथे शेवटची लढत, संध्याकाळचं सत्र आहे. आपण पाहिलं तर प्रेक्षक वर्ग जमा झाला आहे ही मॅच पाहण्यासाठी, खेळाडू वर्ग थांबला आहे मॅच पाहण्यासाठी. संपूर्ण यजमान संघ व्यासपीठावरती स्थानापन्न होऊन या सामन्याचा आनंद घेत आहेत आणि बक्षीस पात्र फेरीमध्ये जाणारा पहिला संघ इथून पुढे आपल्याला पाहायला मिळेल. परंतु कोणता संघ मैदानाच्या आतमध्ये खेळी सादर करत असताना संघर्षमय खेळी सादर करेल आणि विजयाच्या त्या चषकावरती आपली मोहर उठवेल हे देखील पाहणं तितकंच रंजक आहे. वैभव आणि रमेश ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आली आहे सलामीसाठी कुसरुंड टीम कडून. बॉलिंग ट्रॅकवरती आंब्रग एक्सप्रेस निलेश माने. मॅचला होते सुरुवात. सर्व खेळाडू वर्गाचं आणि प्रेक्षक वर्गाचं सहर्ष स्वागत. डिसाइडर मॅच, पहिलाच बॉल इथे मात्र शॉर्ट पिचला होता, क्षेत्ररक्षक आहे डीपला प्रोटेक्शन, तिथे 4 धावा मिळतील. टप्पा पडल्यानंतर मात्र चेंडू क्षेत्ररक्षकाच्या आवाक्याच्या बाहेर. पहिल्याच बॉलवर प्रहार करत असताना वैभव चोपदारच्या बॅटमधून दणदणीत चौकार आपल्याला पाहायला मिळाला. काय सुरुवात करून दिली आहे, अगदी धडाकेबाज सुरुवात करत असताना पहिल्या चेंडूवर 4 धावा नक्कीच झाल्या. 18 चेंडूंचा खेळ पहिल्या डावामध्ये, 3 षटकांची महत्वपूर्ण मॅच. लोअर फुलटास पद्धतीचा हा बॉल अगदी आपण पाहिलं तर ज्या दिशेला क्षेत्ररक्षक नाहीये त्या दिशेला बॅट स्विंग झाली, बॅटचा फेस अगदी शेवटच्या क्षणाला ओपन केला आणि या बॉलला देखील फेकून दिलंय आणि बॉल गेला दणदण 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 करत चौकारासाठी सीमारेषा पार. 8 धावा धावफलकावरती. लगातारच्या 2 चेंडूंवरती 2 चौकार आले. त्यानंतर मात्र निलेशला इथे टप्पा बदलावा लागेल. ओहो, इथे मात्र शरीरापासून लांब ठेवायचा प्रयत्न, परंतु पंचाने नाकारला या बॉलला. Yes, it is a wide ball. उजवी यष्टी सोडून जाणारा हा बॉल एक अवांतर धाव देऊन गेलाय. 9 धावा धावफलकावरती, 2 चेंडूंचा खेळ झालाय.
इथे हा फटका फसला की काय? आहो, क्षेत्ररक्षक होता, शॉर्ट कव्हरचा क्षेत्ररक्षक तिथे, त्याच्या डोक्यावरून चेंडू डीपला गेला. डेंजर एंडला हे फलंदाज धावता धावता इथे मैदानाच्या बाहेर जावं लागेल. रमेश कोणता चेंडू फेस न करता धावचीच्या स्वरूपामध्ये बाद होतोय. पहिल्या विकेटचं झालंय पतन. Ramesh back to the dugout. अगदी ही तिसरी मॅच खेळतोय आणि तिसऱ्या मॅचमध्ये पहिल्या मॅचमध्ये देखील रनआउट झाला होता, दुसऱ्या मॅचमध्ये देखील रनआउट झाला आणि तिसऱ्या मॅचमध्ये देखील रनआउट झालाय. आज नशीब कुठेतरी तितकी साथ देत नाहीये आणि त्याला संधी पण मिळत नाहीये. 10 धावा धावफलकावरती, 3 चेंडूंचा खेळ झालाय. पॉवर प्लेच्या षटकातील 3 चेंडूंचा खेळ अजूनही शिल्लक आहे. वैभव चोपदारची बॅट चांगली मैदानाच्या आतमध्ये बोलकी झाली आहे. हो, इथे सरळ बॅटने खेळायचा प्रयत्न, शॉर्ट मिडला क्षेत्ररक्षक आहे, डेंजर एंडला वैभव. काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? इथे फेकी मात्र चुकीची झाली, श्रेयसकडून चुकी झाली नक्कीच. फेकी झाली तर योग्य दिशेला, पण चुकीची झाली. उमेश नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आलाय. बॅकफुटला जाऊन पंच करायचा होता, इथे मात्र फटका फसला होता, क्षेत्ररक्षक नव्हता. सनी चेंडूच्या खालती गॅदर करून फेकी करेल, तोपर्यंत एक धाव रोखू शकले नाहीयेत. 11 धावा धावफलकावरती. शेवटचा बॉल ओव्हर नंबर 1 मधला. गती कमी केली, गती परिवर्तन, परंतु दिशाहीन गोलंदाजी. वाईट +1 अशा मोफतच्या 2 धावा धावफलकावरती येतील. एकूण धावफलकावरती धावा आतापर्यंत 13 आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक गडी बाद. खोलवर टप्प्याचा बॉल खोदून काढायचा प्रयत्न, फटका तर चांगला आहे, परंतु धावा किती मिळतील? धाव इथे मिळेल एकच. 13 धावा धावफलकावरती, 14 धावा धावफलकावरती, एक गडी बाद संघ मळाईदेवी कुसरुंड.
श्रीकांत बॉलिंग ट्रॅकवरती ओव्हर नंबर 2. आडव्या बॅटने हा फटका फसलाय. निलेश माने चेंडूच्या खालती चुकी करतोय. झेल थोडासा लांब राहिला, दुसऱ्या धावेसाठी जागा सोडले. एका धावेवरती वैभव थांबला, कारण की त्याला माहिती आहे झेल सुटले तर इथे दुसऱ्या धावेसाठी रिस्क घ्यायची नाहीये. एक जीवनदान मिळाले तर इथे लालच करून चालणार नाहीये. प्रयत्न तर चांगला राहिला, परंतु चेंडू थोडासा लांब होता. बॅकफुटला गेला होता, इथे पंच करायचा होता. शॉर्ट पुलचा प्रयत्न, धाव मिळेल एक. वैभव पवार चेंडूच्या खालती, चांगलं क्षेत्ररक्षण. 16 धावा धावफलकावरती. इथे मात्र फटका चांगला आहे. Pull successful, beautiful, powerful. Ball निघून जाईल सीमारेषा पार. दणदणीत षटकार. कमी गतीचा हा बॉल, फटका फसला की काय, उलटी झेल घेण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षकाचा. बॉल निघून जाईल डी झोन मध्ये एका धावेसाठी. 23 धावा धावफलकावरती. 4 चेंडूंचा खेळ झालाय. या षटकामध्ये धावा आल्या. लोअर फुलटॉस हा बॉल, वेग फार होता. आडव्या बॅटने खेळून काढलाय. सनी चेंडूच्या खालती चुकी करणार नाहीये. एक धाव आले. 24 धावा धावफलकावरती. 24च्या घरामध्ये धावफलक आता जाऊन पोहोचतोय. ओव्हर नंबर 2 मधला शेवटचा हा बॉल. इथे मात्र पायामध्ये ठेवला होता, त्याला भिरकावून दिलाय. बॉल जाईल निघून सीमारेषा पार. कमकमीत दमदमीत चमचमीत येतोय उमेशच्या बॅटमधून दमदार षटकार. 30 धावा धावफलकावरती 2 षटकांच्या अखेरीस एक गडी बाद संघ मळाईदेवी कुसरुंड. ही अवस्था अगदी सुस्थितीमध्ये आपण पाहतोय. 15.00च्या सरासरीने धावफलक पुढे सरसावत असताना 30 धावा धावफलकावरती जोडल्या.
सूरज पवार बॉलिंग ट्रॅकवरती, जिथे धावा आता सूरजला थांबवाव्या लागतील. स्वतःवरती जबाबदारी स्वीकारली आहे. संघाचं संपूर्णपणे ओझं आपल्या खांद्यावरून घेत असताना सूरज मात्र ओव्हर नंबर 3 मध्ये पहिलाच बॉल इथे मात्र शॉर्ट पिचला रोहन तिथे प्रयत्न करेल.
बाउंड्रीच्या बाहेर आहे,
येस पंच आताच्या धावा.
बाउंड्रीच्या बाहेर आहे बॉल. मगाच्या व्हायला नको.
येस पंच दर्शवत आहेत की हा षटकार असेल. हा बॉल सीमारेषेच्या पलीकडे गेलाय 6 धावेसाठी. फुलटॉस पद्धतीचा हा बॉल इथे डीपला प्रोटेक्शन आहे. सनी गॅदर करेल दुसऱ्या धावेसाठी, तोपर्यंत जागा सोडले, डेंजर एंडला आहे. फेकी थोडी हळूवार गतीने झाली, तोपर्यंत 2 धावा पूर्ण झाल्या.
2 38 झालं ना?
38 धावा धावफलकावरती. हा फटका फसलाय की काय? क्षेत्ररक्षक सनी प्रयत्न.
स्ट्राईकला सूरज आहे. सूरज 2 आणि 1 रन काढले.
इथे हा फटका फसलाय, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खालती येतोय, कॅच इथे ड्रॉप होते.
हरीश.
एकच धाव दुसऱ्या धावेसाठी सनी नक्कीच गेला होता, परंतु सूरजने नाकारली. एका धावेवरतीच तो थांबला. 4 धावा धावफलकावरती, 3 चेंडूंचा खेळ झालाय. चौकार षटकार येणं गरजेचं आहे. 3 चेंडू अजूनही पॉवर प्लेचे आपल्याला पाहायला मिळतील, त्याच्यामध्ये मोठे फटके. सुरेश पवार काढेल का खोदून हा फटका? चेंडू हवेमध्ये गेलाय. वैभव चोपदार प्रयत्न करेल, परंतु चेंडू हाती लागणार नाहीये. चेंडू गेलाय हाय अँड लॉंग, सीमारेषा पार, दणदणीत षटकार.
2.
10 धावा धावफलकावरती, 4 चेंडूंचा खेळ झालाय. इथे फटका फसलाय, क्षेत्ररक्षक प्रयत्न करेल, थोडासा मागे राहतोय. चेंडू जाईल गोशांकी क्षेत्रामध्ये, धाव मिळेल 1.
पुढे येऊन भिरकावून दिलाय. हा बॉल जाईल वन बाउन्स सीमारेषा पार. शेवटच्या बॉलवरती चौकार. 15 धावा धावफलकावरती एका षटकाच्या अखेरीस बिनगडी बाद संघ मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग. कृष्णा आलाय पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवर सनीच्या बॅटमधून तडाखा. 6 धावांसाठी अगदी धडाकेबाज पद्धतीने मारलेला हा षटकार कॉन्फिडन्स लेवल कुठेतरी वाढवतोय. मॅच मध्ये रंग निर्माण करून देणारा हा 6 धावांचा फटका आपल्याला पाहायला मिळाला. मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण झालाय. सामना अगदी हाय व्होल्टेज आणि अटातटीचा चोरशीचा होणार सांगून जाणाऱ्या 6 धावा धावफलकावरती जोडल्या. 21 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. Krishna Rautam over the wicket. ओहो, क्लासिकल स्ट्रोक, कव्हरला, एक्स्ट्रा कव्हरला, डीपला. क्षेत्ररक्षण काय दर्जेदार झालंय. जितका चांगला फटका त्याच्याहूनही सुंदर क्षेत्ररक्षण. इथे धावा 3 तरी मिळाल्या असत्या, परंतु येस अंपायर,
चेक करा, चेक करा.
तिसऱ्या पंचांची मदत घेतली जाते. इथे चेक केलं जाईल.
इस चौकार षटकार नसेल, धाव असेल इथे एकच. चांगला प्रयत्न तिथे क्षेत्ररक्षकाचा राहिला धावा अडवण्याचा. हो, पुढे सरसवायचा होता, बॅटची एज नक्कीच घेतोय चेंडू, परंतु जातोय डी झोन मध्ये. एक धाव मिळेल. 23 धावा धावफलकावरती. इथे मात्र फटका पॉवरफुल, सक्सेसफुल, ब्युटिफुल, हाय आणि हँडसम क्वालिटीचा सूरज पवारच्या नावाचा दर्जा दाखवणारा 6 धावांचा झटका. चेंडू सीमारेषा पार, 6चा फटका. 29 धावा धावफलकावरती. 4 चेंडूंचा खेळ झाला आणि 29 धावा या 2 चेंडूंवरती एक षटकार अजूनही येणं गरजेचं आहे असा अंदाज इथे वैभवने लावलाय. हो, पुढे सरसवायचा होता, एक धाव मिळेल. 30 धावा धावफलकावरती. ओव्हर नंबर 2 मधला शेवटचा बॉल. चांगला स्ट्रोक, सरळ दिशेत खेळलेला हा फटका 4 धावा देऊन जाईल. शेवटच्या बॉलवरती मिळाला 4 धावा. सामना रंगलाय. 34 धावा धावफलकावरती. 6 चेंडू आणि 18 धावांची गरज असं समीकरण आपण पाहतोय.
सनी 34 16.
6 चेंडू आणि अजूनही 18 बनवायचे आहेत.
बॉलरचं नाव.
6 चेंडू 18 धावा, 18 धावा 6 चेंडू असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल होणारा पहिला संघ आपल्याला या 6 चेंडू नंतर समजणार आहे. कोणता संघ बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल होईल सांगून जाणार ही डिसाइडर मॅच.
पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवर सामन्यामधली हवा काढून घेतलीये. या षटकाराने मात्र काटा फिरवलाय, काटा बदललाय. जिथे 6 मध्ये 18 बनवायच्या होत्या, पहिल्या चेंडूवरती षटकार आला. आता 5 मध्ये 12 बनवायच्या आहेत.
आरामात आरामात.
या षटकाराने खऱ्या अर्थाने हवा निघाली आहे. या सामन्यामधले रंग कुठेतरी बेरंग होत चाललेत, परंतु वैभव चोपदार कच्च्या गुरुचा चेला नाहीये. कमबॅक करेल का?
दोघंच खेळतायत.
ओहो, इथे देखील फटका चांगला आहे, परंतु फसलाय. ओहो, झेल सुटली जाते. काय घडते? प्रत्येक जण सांगत असतो क्रिकेटमध्ये पकडा कॅच जिंका मॅच, सोडा कॅच सोडा मॅच, पकडो कॅच जीतो मॅच. प्रत्येक जण का सांगत असतो? या झेल नंतर सूरज पवारचा खेळ कशा पद्धतीने असेल? झेल सुटल्या, 2 धावा आल्या.
4 बॉल.
झेल पकडला असता खेळाडू बाद झाला असता, चेंडू निर्धाव आला असता, दडपण वाढलं असतं, परंतु तसं काय होत नाहीये. 4 मध्ये 10 बनवायचे आहेत. हो, काय चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. सबमरीन डिलिव्हरी. चेंडू पडल्यानंतर उसळी न घेता अगदी यष्ट्यांच्या बरोबरीने यष्ट्यांना फुंकर मारत असताना सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये निर्धाव. 3 मध्ये 10ची गरज. सामना जड होत चाललाय.
बस विवेक.
कधी या बाजूला तर कधी त्या बाजूला. इथे बॅटची वरची कडा, चेंडू डी झोन मध्ये.
2 मध्ये 9.
2 चेंडू आणि 9 धावा आता बनवायचे आहेत.
काय झालं?
मॅच बॉल, हा मॅच बॉल असेल.
आहे.
2 मध्ये 9 बनवायचे आहेत. रोखेल का वैभव आणि ठोकेल का सूरज? आपल्या नावाप्रमाणे सूरज आणि वैभवला इथे खेळी सादर करावी लागेल. आपली आयकॉनिक खेळी इथे सादर करावी लागेल. दोन्ही खेळाडूंची नाव लौकिकता पाहिली तर अगदी उंचावरती नेऊन ठेवली आहे त्यांच्या संघर्षाच्या जोरावरती. हा बॉल आणि त्या बॉलवर तडाखा. सूरज पवार उगाच नाव सांगणार नाहीये. हा बकासूर आहे, कोणत्या क्षणाला काय करेल त्याला त्याचं त्यालाच माहिती आहे. ह्या बॉलला फेकून दिले 6 धावांसाठी आणि आता सामना रंगलाय.
3 3 1 बॉल.
1 चेंडू आणि 3 धावांची गरज.
सूरज.
2 चेंडू 9ची गरज असताना षटकार ठोकलाय. 1 मध्ये 3 बनवायचे आहेत. वैभव चोपदार इथे हा फटका फसला, मिस्टम दर्जाचा स्ट्रोक, यष्टीरक्षक चालला. इथे मात्र झेल पकडली जाते, कॅच पकडली जाते, कॅच नाही तर ही मॅच पकडली जाते. 1 चेंडू 3ची गरज असताना मात्र झेल बाद होते सूरज पवार. आणि बक्षीस पात्र फेरीमध्ये जाणारा पहिला संघ आपल्याला पाहायला मिळाला. आई मळाई देवी कुसरुंड संघ जाऊन धडकतोय बक्षीस पात्र फेरीमध्ये. Congratulation team, hard luck bad luck, तुमचा खेळ देखील लाजवाब राहिला. मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी. तर ह्या सामन्याचा हिरो, या सामन्याचा मॅन ऑफ the match, पहिली नाही दुसरी नाही तर लगातारची तिसरी man of the match mister Vaibhav Chopdar. आजच्या दिवसामध्ये आपल्या नावाची वेगळी छाप सोडत असताना मैदानाच्या आतमध्ये आग ओकणारी फलंदाजी आणि तिखट गोलंदाजी करत असताना प्रत्येक सामन्यामध्ये त्याने वर्चस्व गाजवलंय आणि या मॅचचा देखील हिरो राहिलाय वैभव चोपदार. आपल्याला विनंती करतो आपण व्यासपीठावरती मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार घेण्यासाठी यायचा आहे. अगदी हाताबाहेर चाललेला सामना वैभवने कुठेतरी खेचला आणि आपल्या जाळ्यामध्ये अडकवला. चला वैभव, मॅन ऑफ the मॅचसाठी यायचं आहे आणि आजच्या दिवसाला इथे पूर्ण विराम आपण लावूयात. आजचा दिवस, आजच्या दिवसामध्ये मजा आली. आई जन्नाई देवी चषक 2025 हे भव्य दिव्य तिसरं महापर्व, नवीन वर्ष आणि नवीन वर्षाला सुरुवात करून दिली या वरपेवाडी गावाने आणि सुरुवात अगदी दमदार होती आणि नवीन वर्षाची सुरुवात वैभवची देखील तितकीच दमदार राहिली आहे.